नमस्कार, India's Top News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. 4 जुलै 2025. कर्जाचा आगाऊ भरणाऱ्यांना अतिरिक्त शुल्क आकारता येणार नाही, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. लोकशाही ही व्यवस्था नाही, ती संस्कृती आहे, प्रधानमंत्री. जपानमधील टोकियो येथे 14 दिवसात 1000 भूकंप. पाक सीमावर भारत तैनात करणार अपाचे हेलिकॉप्टर. गिलचे द्विशतक. फॉक्सकॉनमधून शेकडो चीनी कर्मचाऱ्यांची गच्छंती. अशाच महत्त्वाच्या ठळक घडामोडी आणि India's Top News बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन टच करा, म्हणजे प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला मिळेल.